मला माहित पण नाही होते श्रिम्प होतं.
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. आपण जाणार आहोत हॉलिवूड बीच रिसॉर्ट. इथे ते एका हॉलिवूड ह्या ठिकाणी आहे आणि नावामुळे खूप उत्सुकता वाटत होती की नेमकं काय आहे. चला बघूया पुढे.
तो हॉलिवूड का नाव चालवला.
इथलं वातावरण खूप सारं इंडियासारखंच वाटत होतं. हॉलिवूड ह्या नावाचं मला थोडं विशेष वाटत होतं.
झाडं पण इंडियासारखे दिसतात
आंबा.
आणि घरं पण, इनफॅक्ट घरं पण असे ह्याच्यासारखे दिसत आहेत. हॉलिवूड नाव आहे पण सगळं इंडियासारखं दिसतंय, ते बॉलिवूड सारखं दिसतंय.
समोर जे दिसते ती एलिमेंटरी स्कूल आहे, म्हणजेच इथे पहिली ते पाचवीच्या वर्गाला एलिमेंटरी म्हणतात.
तर त्या छपराची कौलारू घर
अमेरिकेत वाटलं होतं मला असे.
आहेत आपल्या कोकणासारखी कौलारू घर.
दाखवा दाखवा. अपनेपण की फिलिंग आली फ्लोरिडामध्ये. नाही सिरियसली, कारण मला असे झाडं छान दिसले असं म्हणजे
अशोकाची झाड.
अशोकाची पण झाडं.
आणि सगळीकडे हे पाम ट्री दिसत होते. आता आपलं हॉटेल शोधतो आपण कुठे एक्झॅक्टली, लोकेशन थोडं वेगळं वाटत होतं.
थकलेलो. अंशिका तर झोपलेली. कुठे झोपली अंशिका? अंशिका झोपली, सीट बेल्ट नाही काय.
आणि फायनली पोहोचलो हॉटेलच्या जवळ आपण आणि तिथल्या काही फॉर्मॅलिटी करून आता आपण जाणार आहोत हॉटेलवरती. इथे फ्री पार्किंग मात्र काही भेटलं नाही आम्हाला.
टॉवेल पण नुसतं फ्लावर दिसते.
फ्लॉवर शेपचं केलंय का?
आणि हे माझं ओन बेड आहे.
तुझा ओन बेड इकडे समोर हे केल्यानंतरच हे पलीकडे बीच आहे, समोर स्विमिंग पूल आहे.
समोर स्विमिंग पूल डायरेक्टच.
डायरेक्ट स्विमिंग पूल आहे, उतरलं उतरलं स्विमिंग पूल आहे आमच्या पायाजवळ. <laughs> अंशिकाच्या हे रूम, इकडे थोडंसं किचन आहे, TV.
फुल.
मम्मीला बदक पाहिजे होतं.
हा?
बदकच आहे हे. हे बघ बदक.
नाही फुल.
झालं फुल.
आणि थोडासा आराम करून पुन्हा परत आता निघालो आहे. खूप सारी भूक लागली आहे आणि जवळच बीच आहे म्हटलं थोडंसं संध्याकाळचं इथलं नाईट लाईफ बघता येईल आपल्याला.
ते भारी वाटतं का ग?
काय कशापेक्षा
हे बघ, इथं खड्डा दिसतोय असा.
हा.
पाणी तिकडे लांब गेलंय ना, याला म्हणायचं ओहोटी, लो टाईड.
हा.
Low tide.
हाय टाईडला हे बघ, इथे येतं पाणी.
आणि इथले हॉलिवूड बीच खरंच आवडलं होतं आम्हाला. खूप लाईव्हली वाटत होतं, म्युझिक, लोकांची वर्दळ आणि छान वाटत होतं पाहायला सर्व काही.
आईस्क्रीम.
कसं साईज आहे? बिग स्मॉल काय?
ही फॅमिली साईज आहे, सगळ्या फॅमिलीने मिळून पे.
आणि व्हेजसाठी मला पिझ्झाचं ऑप्शन होतं, पिझ्झा, फ्रेंच फ्राईज.
मला माहीत पण नाही होते श्रिम्प होतं.
काय वाटलं तुला? लॉलीपॉप?
नाही, मला वाटतं चिकन होतं.
तेच ना, चिकन लॉलीपॉप वाटलं तुला?
आणि मी तर बोलते, मला आवडतच नाही श्रिम्प because me taste पण नाही केलं. मला नाही आवडत because त्याचं मला ते नाही आवडत because ते बघून नाही आवडत मला.
आता कसं वाटतंय?
चांगलं आहे.
तर इथले हे सी फूड अंशिकाला आवडलं होतं पहिल्यांदा. आणि हे छोटंसं एक गाव किंवा सिटी म्हणता येईल, आम्ही ते एक्सप्लोअर करत होतो संध्याकाळी.
अंशिका दमली आहे आणि अंशिका आता झोपेला आहे. तिने सीट बेल्ट लावला नाही चक्क इथं. अंशिका, पोलिसांनी पकडलं तर द्यावं लागेल पप्पांना फाईन $100. सिरियसली एकदम इंडियासारखं फिलिंग आहेत मला. इंडियासारखे घरं दिसलेत इतके चिकटून आणि
बस गरम आहे.
गावाकडचेच घर आहे सिरियसली.
काय काय मॅन्शन्स असं आमचं
मॅन्शनीत काही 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 असे एकदम म्हणजे कॉलनीत असले की घर वाटतायत.
अंशिकाच्या म्हणण्यानुसार हे कंट्री साईड म्हणजे खेडेगावच्या साईडचं हॉलिवूड आहे असं तिचं म्हणणं होतं. हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी. आता आम्हाला सकाळी मस्त बीचवरती जाऊन बघायचं होतं वातावरण आणि आता इथे नाश्ता करतोय. नाश्त्याची सोय पण छान होती हॉटेलची.
छप्पर म्हणजे ते.
छान दिसतंय ते.
आणि इकडे हा नवीन प्रयोग करताय, बघू याचा रिझल्ट कसा असेल.
थांब, त्याचं ऊस येतं का लावा पाणी?
ये इथं, वाका खाली फक्त.
अरे छान येतं ना.
अंशिका.
आणि आता आवरून आपण जाणार आहोत पुढच्या पाम बीचला, जो खूप सुंदर आहे. आणि इथल्या हॉटेलच्या असाइन पार्किंग जिथे होती तिथे न लावता आम्ही गाडी दुसरीकडे लावली होती आणि आपल्याला पडला होता फाईन जवळजवळ $45. तर मग आपण नेहमी गाडी व्यवस्थित ठिकाणी लावावी. एवढं छान वातावरण होतं, बट मला आला होता ताप. कदाचित 3-4 दिवसाचा प्रवास चालू होता आणि मला मात्र सगळं एन्जॉय करायचं होतं. इथे ह्या बीचवरती पण जायचं होतं. थंडी वाजायला लागली होती मला
किती मोठं आहे.
काय?
आणि शांत बसून ह्या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घ्यायचा होता असं होतं आमचं. आणि निवांत बसलो होतो. अंशिका खेळत होती आणि माझा ताप मात्र वाढत चालला होता आणि इथून जायची पण इच्छा नव्हती. आणि माझं चालू होतं आपण जाऊया, परत म्हणायचे थांबूया, जाऊया थांबूया, असं करत खूप वेळ चालू होतं. नेमकं काय करायचं होतं मला माहीत नाही.
हो.
काय होतंय?
आणि प्रवासात टॅबलेटसोबत नेल्याचा फायदा झाला. गोळी खाल्ल्यानंतर मला थोडंसं बरं वाटायला लागलं. तर थोडा वेळ इथे बसलो आम्ही आणि इंडो वेस्टर्न कपडे घातल्यानंतर नक्कीच एक दोन व्हिडिओ बनवायचे होते मला, ते बनवले आणि कदाचित तुम्ही बघितले असताल ते.
फुलं बिलं सगळं आहेत का?
फुलं फुलं कशासाठी?
असंच चांगलं.
आणि बीचवर जाण्यासाठी एकदम खूप सारी प्लॅनिंग करून येतात ही लोक असं वाटतं मला नेहमी.
सुंदर आहे, क्लीन वाटलं इथलं तर.
आणि अंशिका खूप वेळा सीट बेल्ट काढत होती म्हणून मी तिला एका पोलिसाची भीती दाखवली.
पटकन घाल, सीट बेल्ट घाल, सीट बेल्ट घाल.
yacht.
कसा बेल्ट लावलाय तुला खूप <laughs> नुसता दिखाऊ शो
फिशिंग.
घालून बस. फ्लोरिडामध्ये काय काय वाटलं तुला वेगळा डिफरन्स न्यू जर्सी पासून?
खूपच गरम,
खूप गरम ना? सनस्क्रीन इंडियापेक्षा जास्त गरम वाटलं तुला?
इंडियातच गरम.
आणि इथं पाहिले का तू, खूप सारे झाड आहेत वेगवेगळे नारळाचे. अजून इथं कुठे कोकोनट,
हा, आणि ना खूप सारे बीचेस, खूप सारे वॉटर स्पॉट.
खूप सारे बीचेस आहेत, वॉटर स्पोर्ट्स आहेत. खायला थोडेसे ऑप्शन कमी आहेत इंडियन वगैरे. अजून
आम्हाला सापडलं होतं फायनल एक इंडियन रेस्टॉरंट. तिथे काही काही नेपाळी डिशेस पण होत्या.
अंशिका, ते नेपाळची कुकरी
म्हणजे चाकू
चाकू असतो, दिसलं का वरती?
नाही.
इंडियन क्विझिन आहे का हे नेपाळी क्विझिन आहे?
काय खाते? पप्पानी बघ काय घेतलंय. मम्मी तर झोपून गेली.
क्या करे जब किसी से किसी को प्यार हो जाए.
आणि ह्या लांबच्या प्रवासात आपल्याला हिंदी गाणीच, हिंदी मराठी जे आपल्या भाषेचे गाणे असतात तेच ऐकायला जास्त छान वाटतात.
गाई वगैरे घोडे वगैरे.
अंशिका खूप कंटाळली होती, त्यामुळे मध्ये थोडासा आम्ही गाडी 5 मिनिट थांबून ब्रेक घेतला होता. आणि पुढची आपली जी ट्रिप आहे ती अतिशय इंटरेस्टिंग असेल. अंशिकाचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. पुढे बघताल तुम्ही आता कुठे चाललोय आपण.
जंगल है आधी रात है गगने. इकडे बघ, झुप झुप करून जातो.
So Magic Kingdom is like always rush every day, or it's like weekdays, it may be like, oh, really?
Yeah, it's worse on Friday and Saturday. The Friday Saturday is very busy.
How about Sunday?
Sunday is also depending because some people have to go back to work early in the morning on Monday, so it might be that
Uh-huh. So which one we should go, like Friday or Sunday? What do you prefer?
for the park. Let me see how many I will go on a Monday.
Or Magic Kingdom? Monday we are leaving.
Oh, are you leaving? Oh, you're leaving? Yes, right. April. I saw that.
Yeah. <laughs>
I will say maybe Friday is less than Saturday. Saturday is worse.
Right.
So maybe Friday or Sunday. You can.
तर आपण पोचलो आहे ऑल स्टार डिझनी रिसॉर्टला आणि पुढे 3 दिवस आपण डिझनीचे वेगवेगळे पार्क करणार आहोत. नेहमीच खूप गर्दी असते, तर आम्ही तेच त्यांना विचारत होतो की कुठला डे बेस्ट असेल. ते मंडे ट्यूजडे म्हणत होते, बट आपण निघणार होतो त्या दिवशी, तर आम्ही आता फ्रायडे सॅटर्डे संडे असा प्लॅन आहे.
तिकडं काय लिहिलंय बघ बरं, वाच बरं.
Welcome aboard my family.
तर आपण इथे डिझनीच्याच रिसॉर्टमध्ये थांबलो आहे. छान आहे, लहान मुलांना आवडेल असे रूम्स वगैरे आहेत आणि अतिशय मोठासा स्विमिंग पूल होता.
$10 में ले लो.
धरा हे तुमचा रिमोट. ते काहीतरी सांगतात बघा.
काय करायचं?
बसले फॅमिली. Press select. हो, काय झालं अंशिका? बघ काय झालं हे बघ, तुला ते टेम्परेचर मेम्परेचर सांगते.
तिथं पण सांगतो, नुसतं बोलतो हे Disney. What's the weather?
आणि तिथं त्यांनी सांगितलं Select करायला, मम्मीने सिलेक्ट केलं.
What's the weather?
आता काय?
हे काय?
Connect my device, hotel services, parks.
Watch TV.
आणि आसपास इथं काय काय गोष्टी आहेत फिरत होतो रिसॉर्टमध्ये, खूप छान आहेत इथले रिसॉर्ट डिझनीचे. आणि आता उद्या काय काय असेल ह्या आता स्वप्नात दंग होऊन आता अंशिका झोपली आहे आणि हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुढचे खूप काही इंटरेस्टिंग व्हिडिओ येतील आणि तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, खुश राहा. खूप सारे धन्यवाद.